माझं नाव सुहासी निलाक्षी सुधीर सालके. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचं नाव रॉयल वर्ल्ड स्कूल, पुणे. आज मी लाडोबा या दिवाळी अंकातून एक कथा सादर करणार आहे आणि त्या कथेचं नाव आहे शहाण्या शाण्या वाक्यांचा खजिना. आणि ही ही जी कथा आहे ती मी माझ्या पणजी आजीला समर्पित करत आहे. शहाण्या वाक्यांचा खजिना, डॉक्टर शकुंतला काळे. म्हण म्हणजे छोटी वाक्य, पण त्यामागे मोठा अर्थ दडलेला असतो. जसं आपण गोष्टीतून शिकतो तसं काही वेळा लोकांनी अनुभवातून शिकलेल्या आपल्याला या म्हणीतून कळतं. आपण असंही म्हणू शकतो की म्हण म्हणजे अनुभवातून शिकलेल्या शहाण्या वाक्यांचा खजिना. मराठी भाषेत हा खजिना प्रचंड मोठा आहे. काळाच्या ओघात काही म्हणी आपण आता विसरायला लागलो आहोत. माझ्या लहानपणी मी माझ्या आईच्या तोंडून अशा अनेक म्हणी ऐकलेल्या आहेत आणि त्या ऐकून माझी भाषा समृद्ध झाली आहे. मला खात्री आहे की तुम्हालाही अशा म्हणी समजून घ्यायला आणि त्यांचा वापर करायला आवडेल. माझी आई मला काही गोष्टी जास्त खाऊ नको म्हणून सांगायची, पण मी माझा हट्ट न सोडता त्याच गोष्टी खायची. मला भाजी भाकरी आवडायची नाही. मी आपली सारखी गूळ खा, बिस्किट खा असं काहीतरी खायची. आणि एकदा खूप पोटात दुखायला लागलं, कडू औषध घ्यावं लागलं आणि मग आई म्हणाली, बाळा, साजेल ते ल्यावं आणि पचेल तेच खावं. म्हणजे आपल्याला जे शोभतं तेच कपडे दागिने घालावे आणि ज्या गोष्टी चांगल्या पचतात, ज्यापासून आपल्याला त्रास होणार नाही अशा गोष्टी खाव्या. शाळेत बाई दररोज गृहपाठ द्यायचा आणि रोजच्या रोज तो पूर्ण करावा लागायचा. एका रविवारी मी दिवसभर खेळत होते आणि रात्र झाल्यावर मला गृहपाठ आठवला. मी झोपण्याऐवजी गृहपाठ करू लागले. आईने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाली, यळमाळ घरी अन दिवा लावून दळण करी. म्हणजे दिवसभर वेळ घालवायचा आणि महत्वाचं काम नको त्यावेळी करायचं.
एकदा शाळेत माझा पेन हरवला. मी बाईंकडे तक्रार केली. बाईंनी सगळ्यांना विचारलं, कुणी घेतला का पेन? पण सगळ्यांनी नाही म्हणून सांगितलं. मला रडू आवरेना. काही केला मी रडायची थांबेना. मग बाईंनी आईला बोलवण्यासाठी घरी मुलींना पाठवलं. सुदैवाने त्या दिवशी आई शेतावर गेली नव्हती. ती मुलींबरोबर लगेच आली. तिने काय झालं विचारल्यावर बाईंनी माझा पेन हरवल्याचे सांगितले. आईनी लगेच माझं दप्तर तपासलं आणि एका पुस्तकातून पेन बाहेर पडला. आईने बाई आई बाईंना म्हणाली, आहे की नाही बाई, काखेत कळसा आणि गावाला वळसा. बाई आणि साऱ्या मुली हसायला लागल्या आणि मी लाजून मान खाली घातली. अर्थ कळला का तुम्हाला? एखादी वस्तू हरवली असं वाटतं, पण ती आपल्या जवळच असते. आपण ती योग्य ठिकाणी शोधण्याऐवजी बाकी सगळीकडे शोधतो. आहे ना गंमत? आमच्या शेजारच्या घरात माझी मैत्रीण लता राहत होती. शाळेतून आल्यावर आम्ही दोघी दररोज खेळायचो आणि खेळता खेळता भांडायचो, अबोला धरायचो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी परत एकत्र खेळायचो. असं बऱ्याच वेळा व्हायचं. आमच्या दोघींच्याही आई आया समजूतदार होत्या. त्या कधीही आमच्या भांडणात पडायच्या नाही. पण एक दिवस आमचं जोरात भांडण झालं आणि कोणीही मिटवून द्यायला तयार होईना. आई मला घेऊन घरात आली. अर्धा तास तरी गेला असेल. लता आणि मला दोघींनाही करमेना. आम्ही परत ओट्यावर आलो. आमची दिलजमाई झाली आणि परत खेळू लागलो. आई बाहेर आली आणि म्हणाली, यालाच म्हणतात तुझं माझं पटना आणि तुझ्या वाचून कठना. म्हणजे काय की आपल्याच एखाद्या जीवलग मित्रमैत्रिणीशी, बहिणीशी, भावाशी आपलं पटत नसतं, पण त्याच वेळेला आपल्या त्यांच्या आपल्याला त्यांच्या वाचून करमतही नसतं. एकदा आईने मला बाजारातून सामान आणायला पाठवलं. मला फार कंटाळा आला होता. मी तिला मी तिला विचारलं, आत्ताच कशाला जायला पाहिजे आणि गूळ कशाला, खोबरं कशाला, डाळ कशाला, असे माझे प्रश्न सुरू झाले. आई रागवून म्हणाली, सांगितलं तेवढंच कर, उग पाय धू म्हणे साखळ्या केवढ्याच्या. याचा अर्थ असा की एखाद्याने आपल्याला काम सांगितलं तर ते आपण पट पटकन करून मोकळं व्हावं, नसत्या चौकशा करू नयेत.
एकदा शाळेची सहल जाणार होती. पंचवीस रुपये भरायचे होते. आता आईकडे तेवढे पैसे नसणार होते, नसणारच. पण मला तर सहलीला जायचं होतं. आईजवळ कसा विषय काढू समजत नव्हतं. मग मी आपलं तिला विचारलं, आई शेंगा विकून किती पैसे आले ग आपल्याला? त्यावर आई म्हणाली, आले दोनशे रुपये, पण असे गेले आणि असे आले आणि असे गेले. ती गप्प झाली. तिने चमकून विचारलं, का ग, तू का विचारतेस? मी म्हणाले, नाही ग, असंच. तर आई म्हणते कशी, कधी नाही कधी विचारत नाहीस आणि आज का विचारतेस? काय पाहिजे तुला? उगत ताकाला जाऊन गाडगं लपवायचं. सरळ सांग ना तुला काय पाहिजे. कळलं का तुम्हाला? म्हणजे एखाद्याला काही मागायचं असेल तर ती गोष्ट सरळ न मागता अडवळणाने मागायचा प्रयत्न करायचा. आपण नेहमी चांगला विचार करावा, चांगले वागावे, नेहमी सकारात्मक राहावे, अशी आई नेहमी सांगत सांगत असे. आणि हे सांगताना ती म्हणायची, इच्छा तशी फळ, देव देतो बळ. आपण नेहमी सकारात्मक राहिलो पाहिजे. आपला विचार जसं अस जसा असतो तसेच आपल्या भोवतीचे वातावरण तयार होते. म्हणून नेहमी चांगला विचार केला की आपण आनंदी राहतो. मित्रमैत्रिणींनो, नेहमी चांगला विचार करा आणि आनंदी राहा. अशा अनेक म्हणी आपल्या मराठी भाषेत आहेत ज्या आज हरवत चालल्या आहेत. तुम्ही आपल्या आई, आजी, काकी, मामी यांच्याकडून अशा म्हणी ऐकलेल्या असतील अगर नसतील, पण तुम्ही अशा म्हणी शोधा, त्यांचा अर्थ समजून घ्या आणि तुमच्या रोजच्या बोलण्यात वापरायला सुरुवात करा. मग बघा कशी मजा येते आणि त्याचबरोबर तुमची भाषाही कशी समृद्ध होते. मग तयार आहात ना? धन्यवाद.